एक दिवस अगदी साधी सकाळ होती, पण त्या सकाळी घेतलेल्या एका चुकीच्या घोटामुळे माझ्या आईची तब्येत पूर्णपणे बिघडली. आणि त्या दिवसापासून मला एक गोष्ट कळाली, सकाळी उठल्या उठल्या काय प्यायचं हे तुमच्या संपूर्ण आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त एक साधा हेल्थ टिप नाही, हा तुमच्या आरोग्याचा रिमोट कंट्रोल आहे. कारण सकाळची पहिली सवय तुमचं पचन, तुमची ऊर्जा, तुमचं हृदय, तुमची हाडे सगळं ठरवते. आणि जर मी तुम्हाला सांगितले की सकाळी घेतला जाणारा एकच घोट तुम्हाला म्हातारपणातही तरुण ठेवू शकतो. होय मित्रांनो, पण आधी एक प्रश्न, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या काय पिता? थंड पाणी, चहा की कॉफी की अजून काही वेगळेच? जर तुमचं उत्तर चहा असेल तर लक्षात ठेवा, रिकाम्या पोटी चहा म्हणजे आम्लपित्ताचा स्फोट. पोटात आम्ल तयार होते, यकृतावर ताण येतो, हाडामधले कॅल्शियम कमी होते, हार्मोन्स बिघडतात आणि मग दिवसभर थकवा, डोकेदुखी, चिडचिड. विशेष करून म्हातारपणात म्हणजेच वृद्धापकाळात शरीर आधीच नाजूक असते आणि त्यावर चहाचा गरम आघात होऊ शकतो. रात्री 6 ते 8 तास आपण काही खात नाही, पित नाही. शरीर डिटॉक्स मोडमध्ये असते, घाण बाहेर टाकण्यासाठी तयार असते. सकाळी उठल्यावर शरीर पहिला घोट मागते, मला पाणी दे. आणि आपण त्याला काय देतो? चहा, ज्यामुळे पचन बंद. कॉफी पिली ज्यामुळे हृदयावर ताण, थंड पाणी पिले ज्यामुळे शरीराचा तापमान संतुलन बिघडते. आणि मग आपण म्हणतो, माझ्या म्हातारपणात इतक्या समस्या का येत आहेत? कारण समस्या वयाची नाही, समस्या आपल्या सवयीची आहे. आज मी तुम्हाला एकच पॉवरफुल उपाय सांगणार आहे. ना 4 पेय, ना 10 उपाय, फक्त एक. आणि हा उपाय माझ्या आईच्या आयुष्यात बदल घेऊन आला. हा उपाय डॉक्टर सुद्धा रेकमेंड करतात, आयुर्वेद सुद्धा याला सुवर्ण नियम म्हणतो आणि विज्ञान तर याला 100% सपोर्ट करते. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाण्यात लिंबू आणि थोडा मध, एवढंच. रात्री जमा झालेल्या विषारी पदार्थांना विरघळून बाहेर काढते, पचनसंस्था जागी करते, लिव्हर स्वच्छ करते. लिंबू व्हिटॅमिन सीचा सुपर हिरो, हे इम्युन सिस्टीम मजबूत बनते आणि चरबी वितळवते, हृदयाचं रक्षण करते. मध नैसर्गिक एनर्जी बूस्टर आहे. त्वचा, सांधे, पचन, हाडे सगळ्यांवर चांगला परिणाम होतो. पण लक्षात ठेवा, मध फक्त 1 चमचा आणि डायबिटीज असेल तर मध टाळा, फक्त लिंबू आणि पाणी प्या.
आता कल्पना करा, सकाळी हा एक साधा घोट घेतला तर शरीरात काय होते? पोट स्वच्छ, प्रचंड ऊर्जा, मूड फ्रेश, सांधे मऊ, वजन कमी होण्यास सुरुवात, बीपी साखर संतुलित, चेहरा चमकदार, झोप सुधारलेली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे म्हातारपण लांब जाते. होय मित्रांनो, वृद्धापकाळाची गाडी हळू होते, कारण शरीर आतून तरुण राहायला लागते. पण काही लोक म्हणतात की मला काही फरक पडत नाही. मग इतके लोक सकाळी उठतात, सुस्ती, पोट फुगणे, गुडघे दुखणे, कमरेला ताण येणे, डोकेदुखी, आम्लपित्त याने का त्रस्त आहेत? कारण त्यांनी कधीच योग्य सुरुवात केलीच नाही. एक छोटं उदाहरण सांगतो. माझी आई रोज सकाळी उठताच चहा प्यायची. सतत थकवा, पचन बिघडलेले, सांधे दुखायचे. मी तिची ही सवय बदलली. फक्त 10 दिवस लिंबू प्लस मध प्लस कोमट पाणी आणि 10व्या दिवशी तिने स्वतः सांगितले, मला इतकं हलकं आणि चांगलं खूप वर्षांनी वाटते. मित्रांनो, हा चमत्कार नाही, ही शास्त्र प्लस प्लस सातत्य प्लस योग्य सवय यांची ताकद आहे. चला आता एकदम सोपी मॉर्निंग रुटीन जाणून घेऊया. सकाळी डोळे उघडले की 1 मिनिट शांत बसा. मग स्वयंपाकघरात जा, कोमट पाणी घ्या, अर्धा लिंबू पिळा, 1 चमचा शुद्ध मध टाका. डायबिटीज असेल तर मध नको. आणि मग हळूहळू प्या, घाई नाही. प्रत्येक घोट शरीरासाठी औषध आहे. फक्त 10 दिवस करा आणि मग स्वतः अनुभव घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला लिंबू चालत नसेल किंवा आम्लपित्त जास्त असेल तर याच्यावर एक विशेष पर्याय आहे, जो आयुर्वेदात अमृत म्हणून ओळखला जातो. तो कोणता, तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे, म्हणजे पुढचा भाग अजिबात चुकवू नका. मित्रांनो, आरोग्य म्हणजे लक्झरी नाही, गरज आहे. विशेषतः वृद्धापकाळात आपण मुलांवर अवलंबून राहू नये. आपण स्वतःच्या पायावर मजबूत उभं राहायला पाहिजे आणि ही ताकद मोठ्या गोष्टींमधून नाही, अशा छोट्या सवयींमधून मिळते. म्हणून लक्षात ठेवा, सकाळ बदलली तर आयुष्य बदलते. आजपासून सुरुवात करा, उद्या नाही. आत्ताच निर्णय घ्या. एकच घोट, पण आयुष्य बदलणार. आणि हो, सकाळी काय प्यावे हे तुम्ही शिकलात, पण रात्री काय खाल्ले पाहिजे हे त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. कारण डॉक्टर स्वतः इशारा देतात, रात्री उशिरा जेवण केलं तर ते शांतपणे तुमच्या शरीराचं नुकसान करते, हळूहळू वजन वाढवते, हार्मोन्स बिघडतात, हृदयावर ताण येतो आणि शरीर आतून सडायला लागते. पण आपण लक्ष देत नाही. म्हणूनच पुढचा व्हिडिओ अत्यावश्यक आहे. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर येथे क्लिक करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.